नमस्कार, तुमचं लेक ऋषीची व्लॉगमध्ये स्वागत. आणि बघा आज लेक ऋषीची काय बनवत आहे. लेक ऋषीची बनवणार आहेत पळीच्या पापड्या बनवणार आहे ते. आणि त्यानंतर आज आमचं दुपारी पुन्हा सोंगायला जायचं आहे. आज आमचं चाललं आहे की पूर्ण सोंगून घ्यायचं आहे. आता ते सगळं जेवढं होईल तेवढं सगळं काढून घे आणायचं आहे. आणि तुम्ही बघितला हरभरा आपण खळ्यावर आणलेला, तो टाकलेला तो बघितलाच आहे. तर आपला तेवढा हरभराच झाला आहे ना, अजून काही जो होईल तो तेवढा. तर हे जे साबुदाण्याच्या ज्या पापड्या आहेत ते मला असं वाटतं की हे मी मागच्या वर्षी पळीच्या पापड्याचा पळीच्या पापड्याची रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळं मी काय आता ते पळीच्या पापडीची रेसिपी काय तुम्हाला दाखवत नाही. तर आता चला, आता मी त्या पळीच्या पापड्या बनवून घेते. तोपर्यंत चहा ठेवलेला आहे मी. सकाळपासून मी काही चहा घेतला नव्हता, आता चहा करते, आता चहा घेते मी. हे आमच्या मण्यामुळं काय ते दूध राहत नाही, त्याच्यामुळं <laughs> चहा झालाच नाही. मग आता दूध आणलं आणि मग आता चहा बनवत आहेत. तर आता चहा घेते. आणि आता काय, आता फक्त आज वाळवण माझं तर पळीच्या पापड्याचं आहे. मग आता ते बनवते, बाहेर टाकते, कारण ते लवकर वाळत नाही. तो एक लय प्रॉब्लेम असतो की पळीच्या पापड्या बनवल्यानंतर त्याला भरपूर म्हणजे दोन दिवस तरी कडकडीत ऊन पाहिजे. पण आज थोडंसं आभाळ आभाळ वाटतंय, पण काही हरकत नाही, वाळून जाईल. आणि नंतर नंतर जर आपण करायला गेलो नंतर नंतर ते मे मेमध्ये खूप आभाट असतं आणि ऊन वारं पण खूप सुटलेलं असतं, त्याच्यामुळं ते पापड्या होत नाही. त्याच्यामुळंच मी लवकर बनवत असते. हे असं सगळं हवामानाचा अंदाज पाहून. तर चला, एक कळशी पाणी टाकलं आणि इकडं मी काय केलं की हे आदल्या दिवशी म्हणजे दोन चार दिवस अगोदर मी झाडावरचे चिकू काढले होते, त्याच्यातले कोणकोणते पिकलेले ते बघत होते, कारण ते चिकू मला साचीला द्यायचे होते. मग पिकलेले म्हटलं तर नंतर देऊ. आणि इकडं चालू आहे माझा हे अर्धा किलोला अर्धा किलोचा जो साबुदाणा आहे तो मोकळा करून घेत आहे. आणि इकडं मी ह्या पातेल्यामध्ये एक कळशीभर पाणी ओतलेलं होतं गरम करण्यासाठी, उकळण्यासाठी. म्हटलं आता पाणी उकळतंय तर तोपर्यंत आपण ही बाज नेऊन ठेवा आणि कागद अंथरून द्या. मग कागद अंथरून दिला, त्याच्यावर चार दगडं ठेवले आणि म्हटलं की हा कागद धुण्यापेक्षा आपण हा पुसलेलाच बरा आहे, कारण आधी दोन तीन पापडं केलेले होते, पण हा कागद एवढा जाड नाही आहे. जर मग मी तो धुवून काढला तर ते फाटण्याची दाट शक्यता होतीच, त्याच्यामुळं मग मी हा पुसूनच घेतला. आणि उकळलेल्या पाण्यामध्ये मी मीठ टाकलं. आणि आता ह्या पळीच्या पापड्यामध्ये मला हे किसलेले बटाटे खूप आवडतात, म्हणून मी आता ते बटाटेसुद्धा किसून घेत होते आणि त्या पाण्यामध्ये मला टाकायचे होते.
पळीच्या पापडामध्ये बटाटे किसून टाकले मला खूप आवडतात आणि खूप छान असे त्याबरोबर पण एकदम तळून जातात, म्हणजे वेपरसारखंच लागतं त्याच्यामध्ये, तो गोडवा एक येतो.
तर मला सांगा तुम्हाला कोणाकोणाला आवडतं असं पळीच्या पापडामध्ये बटाटे असे किसून टाकलेले. तर मी आता पहिला बटाटा चिरला होता तो मला कमी वाटला, तो लगेच दुसरा पण मी केला, दुसरा पण किसून घेते. आणि उन्हाळी वाळव वाळवण म्हटलं की भांडे इतके पडतात की बस. त्याच्यासाठी मी आधी ना माझं स्वयंपाक म्हणजे मी भाजी करून ठेवली, मटकीची भाजी, पिवळ्या मसाल्याची मटकीची भाजी केली. आता काय पोळ्या करायच्या आहेत आणि माझे कपडे धुवायचे. तर हे सगळं भांडे होईन, भांडे आणि धुणं एकत्रच करून घेते आणि मग काय त्याच्यानंतर पोळ्या करते. हे पहिलं महत्त्वाचं आहे, हे पहिलं होणं गरजेचं आहे. पण आज ते आभाळ पण इतकं दिस आणि आभाळ पण असं दिसू राहिलंय ना, ऊनच नाही आलेलं.
आता आभाळ येतो का म्हणून ह्या विचाराने मी तेवढे जेवढे किसलेले बटाटे होते ते कळशीभर असलेल्या उकळत्या पाण्यामध्ये मी टाकून दिले. ते उकळलेलं पाणी मला काढून घ्यायचं होतं हे मी पुरतं विसरून गेले होते. आणि ते अर्धा किलोचं जो साबुदाणा आहे ते एक कळशीभर असलेल्या उकळत्या पाण्यामध्ये मी तेही शिजायला टाकून दिला. आणि मग नंतर आता माझ्या हे करता करता ध्यानात येऊ राहिलं आणि तो ताण पण आता माझ्या डोक्यावर दिसतोय आणि की अजून हे पातळ का घट्ट होईन, आता काय करावं. आता असाच माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होता, आता हे फेकून द्यायची वेळ येते का काय, कारण ते खूप पातळ झालेलं होतं. आणि हे पा इतकं पातळ की मला असं वाटलं की आता हे आता बाहेर बाज टाकली, त्या बाजेवर आपण तो कागद अंथरलेला आहे त्याच्यावर सुद्धा ते आता व्यवस्थित पापड्या होणार नाही, ते सगळे असे उघडून जाणार आहे ते, मग आता काय करावा. म्हणून मग मी एक वाटीभर तो साबुदाणा होता तो साबुदाणा आता मी तव्यावर भाजून काढला आणि तो आता भाजलेला साबुदाणा मी थोडा थंडगार होऊन देऊन मिक्सरच्या भांड्यांमध्ये त्याची बारीक पूड करून घेतली. आणि पुन्हा ते पातेलं मी म्हटलं की आता हे थोडंसं गार होऊन दिल्यानंतर घट्ट होईन, पण ते काही घट्ट झालेलं नाही. मग पुन्हा ते पातेलं मी पुन्हा गॅसवर ठेवलं आणि ते मी बारीक केलेलं जो साबुदाण्याचं पीठ होतं ते त्याच्यामध्ये टाकून दिलं. आणि हे ऐनवेळी मला एकदम सुचलं की असं केल्यानंतर ते घट्ट होऊ शकतं, पण एक वाटीभर मला ते पुरेसं ठरलं की नाही की मला आता ते फेकून द्यावं लागेल. आता हे तुम्ही पुढं बघतच राहा. तर आता बघा हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पण मी बाहेर तर बाज टाकलेली आणि बाज आता कशी तुम्हाला माहिती आहे, बाज एकदम सरळ नसते, तर त्याच्यावर आता हे बसेल की नाही आता माझ्या डोक्यामध्ये चालू होता. आता मग हे पापड्याचा कागद आपण नेहमी कुठं ठेवायचा. आता हे मनोमन ठरवलं की आईच्या वरच्या गच्ची जी आहे ते त्या गच्चीवर आपण कागद अंथरून देऊ आणि हे पुरेसं घट्ट आहे, काही हरकत नाही, यामधून पापड्या होऊ शकतील. आणि असा विचार मनात आल्यानंतर जी मिरची मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतली होती ती दोन चमचे त्यामध्ये टाकून दिली. आणि जास्त वेळ जर मग ह्यामध्ये आणखीन मी घट्ट होऊन दिलं तर वाटलेली हिरव्या मिरचीमुळं हे मिश्रण जे आहे ते पापड्यांचं हे काळं होऊ शकतं, म्हणून मग मी हे फार शेवटी शेवटी मिरची टाकून दिलेली होती.
आता माझ्या मनामध्ये पक्का निर्णय झाला की आता हे बाजेवर नाही, आता आपण हे गच्चीवरच टाकून द्यावा आणि हे पुरंसं घट्ट आहे म्हणून मी आता तो कागद घेतला आणि ते चार दगडं घेतले आणि खराटाही घेतला आणि मी आले गच्चीवर. गच्ची मी ही पूर्ण आदल्या दिवशी सगळं ते घर पण झाडून घेतलेलं होतं, बाहेरचं पण मी झाडून घेतलेलं होतं. पण काय झालं, आदल्या दिवशी वावटळ आली होती आणि त्यामुळंच मी तुम्हाला दाखवलं होतं की मी ग खालचं जे ओटा आहे तो धुवून काढलेला होता, पण इथंसुद्धा व वावटळीमुळं सगळा इथं पालापाचोळा झालेला होता आणि मग तो पण मी झाडून पुन्हा घेतला होता. आणि मला तीच भीती होती की जर मी हे पापड्या टाकले तर पुन्हा वावटळ यायला नको, कारण हे पापड्या एकदा टाकल्यानंतर ते काय उलट्या पालट्या पण करता येत नाही किंवा कशामध्ये आता पाऊस आलाय किंवा काय गोळा करा लगेच घरात घेऊन जा अशा पद्धतीने नाही, कारण ते एकदम पातळ मिश्रण असतं. आणि म्हटलं की ठीक आहे आता जाऊ दे, देवाचा मनामध्ये धावा केला की आज काही वावटळ येऊन देऊ नको, वारं बिरं येऊन देऊ नको, मस्त ऊन पडू दे आणि माझ्या पापड्या मस्तपैकी वाळू दे, ठीक आहे. आणि असा विचार करून मग आता जे होईल ते, नाहीतरी आधीच तर ते मिश्रण फेकून द्यायची वेळ आली होती, पण ते कसं तरी वाजलं आणि आता मी तो कचरा होता तो भरून घेतला आणि आता मी लागले पापड्या बनवायला. आणि सुरुवातीला मी ते सर्व कागद एकदा जो आहे ते त्याची घडी सगळी पूर्ण अशी सरळ करून घेतली, कारण जेणेकरून ते माझ्या पापड्या बिघडायला नको. आणि मग सर्व असं एकदम सपाट केल्यानंतर मी लागले आता अखेरीस पापड्या टाकायला.
हम्म बाजूला हो. बाजूला ती मांजर त्याच्यावर उड्या मारा. उद्या सुट्टी साची नाही? आत्ताशी आलं बाई घट्ट. म्हटलं आता हे बसतं की नाही असं. फक्त वारं येऊ नये म्हणजे बरे, नाही तर त्याच्यासाठीच मी इथं गाळा घालत नव्हते. आता हे सगळं मी झाडून घेतलं होतं परवाच्या दिवशी, पण काय झालं ते सगळं वारं वारं आलं होतं.
आणि ज्या वेळेस मी आता हे पापड्या सर्व त्याच्यावर टाकत होते आणि एक समाधानाची लकीर होऊन आली की सर्व पापड्या जमेस आलेल्या आहेत, व्यवस्थित घट्टपणे पडत आहे, कुठं ओघळलं पण जात नाही आहे. आणि दुसरं आता आणखीन टेन्शन उभं राहिलं की एवढं मोठं पातेलं भरून केलेलं आहे ते पुरल की नाही, त्याच्यावर त्या कागदावर सगळ्या पापड्या होतील की नाही. पण अखेरीस बघा किती चकचकीत आणि छानपैकी अशा आपल्या पापड्या झालेल्या आहे. आणि मग एक एक करून मी आता सर्व माझा हा कागद पूर्ण तर नाही भरला, तो थोडासा उरला, पण तरी पण माझे हे सर्व पापड्या बसलेल्या होत्या. आणि माझं हे पापडाचं मिश्रण फेकून देता देता अशा पद्धतीने वाचलं. ऐनवेळीस मला ती ट्रिक सुचली की आता हे एवढं पातळ झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये साबुदाणा हा भाजून त्यामध्ये टाकावा म्हणजे मग बरोबर होईल. पण मग तरीही अजून डोक्यामध्ये होतं की मी ऐनवेळी हा साबुदाणा आता भाजून टाकलेला आहे, हे ज्यावेळेस मी तळल्या जातील त्यावेळेस फुलतील का, पण असे तर आपण पापड बनवलेलेच आहे. साबुदाण्याने बटाटा पापड अशाच पद्धतीने बनवलेले होते, मग ते बनवू शकतात तर हे का नाही बनवू शकत. आणि चला बघा अगदी थोडं राहिलेलं होतं आणि माझं आणि अशा पद्धतीने मस्त चकचकीदार आणि छानपैकी माझे असे पापड झालेले आहे. आणि मस्तपैकी म्हटलं आता फक्त वाळून जावा एवढंच माझं काही चाललेलं होतं. आणि घट्टपैकी असे पण बसलेले होते. तर बघा हे एवढे मस्तपैकी असे माझे साबुदाण्याचे पळी पापड झालेले होते. आणि ऐनवेळेस अशी ही Idea सुचली, त्यामुळे सगळं फक्त सुचलं पाहिजे, माणूस गडबडून जायला नाही पाहिजेत. आणि गडबडून जरी जातच माणूस गडबडून, पण ऐनवेळेला अगदी Idea सुचली त्यामुळं बरं झालं. आणि माझे पापड फेकून देता देता असे वाचले.
चला आता पापड्या जे कितीपर्यंत वाळले ते बघायचे नाही, तर आता वरच्या घरामध्येच ठेवून देते मी. आणि हे बघा आपले ह्या पापडे कडकडीत वाळून गेलेले, मी इथंच ठेवले त्या पापड्या. तसं अजून ऊन आहे म्हणा, आणि इथपर्यंत अजूनही ऊन येत आहे. मला असं वाटतं थांबवून ठेवावं हे, म्हणजे अजूनपर्यंत अजून असं वाटतं की अजून वाळून द्यावा. तर छानपैकी वाळलेले आहे ते, पण इथं काय होतं कचरा खूप येतो, त्याच्यामुळे मी ना इथं टाकतच नाही. पण अजूनही ना अजून थोडं राहिलेले आहे, तर अजून ऊन म्हणजे बरंचसं राहील. तर असे वाळ वाळून झालेले.
हाच लय मोठा प्रॉब्लेम आहे. वारं सुटलं का मग इतका कचरा होतो ना, बस सगळा कचरा येतो. म्हणजे कचरा म्हणजे काय, हे सगळे झाडाचे बिया पानं सगळे इथे येऊन बसतात. आणि म्हणूनच मग मी ना इथं कानकुची करते करायला. अरे बाई हे कसं पार वाऱ्याने सुद्धा उखडलं जातं, वाऱ्याने सुद्धा उडालं हे. आणि खाली ठेवायचं म्हटलं ना कुत्र्यांसाठी राखण बसावं लागतं, खूप कुत्रे.
साबुदाण्याचे पळी पापड काल टाकलेले, आज वाळलेत. आणि साची म्हणाल की मला भूक लागली, मला काहीतरी दे खायला. तर मग मी हे साबुदाणे पापड जे आहे ते पळीच्या पापड्या हे तळून काढल्या आणि त्याचबरोबर श बटाटा साबुदाणा बटाटा पण छान तळून हे पण तळून काढले. आता साचीला विचारते कशी झाले. साची कशी झाली का चव?
सुंदर.
हां भारी ना, आवडले का तुला?
सुंदर.
आणि बरंच तळले होते बरं का. तिने आवडीने, ती तिला एवढं तिखट पण नाही आहे, तिखट पण नाही आहे काही आणि हे नाही, तिच्या एकदम जमेस बाजूस आहे, म्हणजे तिखट पण नाही ना साची, एकदम बरोबर आहे. त्याच्यामुळे साची खवरायला एकदम तिला असे पोंग्यावानी वाटत असतील ना, <laughs> तिखट नाही म्हणून. चल तिच्या दृष्टीनेच केले होते, कारण काय मी कधी तळले का मग तिला पण बोलत असते, मग काय गेला आतमध्ये <laughs> गेले आतमध्ये.